दारूच्या नशेत खोटी माहिती देणाऱ्यावर दहिवडी पोलिसांची तात्काळ कारवाई. दारूच्या नशेत सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालत पोलिसांना खोटी माहिती देणाऱ्या इसमावर दहिवडी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गुन्हा दाखल केलाय. ही घटना पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी घडली. अजय संजय अवघडे, वयवर्ष तीस, राहणार गांधीनगर, दहिवडी असं आरोपीचं नाव असून त्यांना डायल एकशे बारावर कॉल करून दोन व्यक्तींनी चाकून मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची खोटी माहिती दिली होती. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले असता अजय अवघडे हा इसम दारूच्या नशेत आरडाओरडा करत असभ्य वर्तन करत असल्याचं आढळून आले. पुढील चौकशीत त्यानं दिलेली माहिती पूर्णपणे खोटी असल्याचं उघड झालं. सदर प्रकरणी सहाय्यक फौजदार पी खाडे तपास करत असून एन लोखंडे यांनी गुन्हा नोंदवला आहे. दहिवडी पोलिसांच्या या त्वरित कारवाईमुळे गावात कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग होण्यापासून वेळीच अटकाव करण्यात आला आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.